Dpa news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिकच्या सोमेश्वर कॉलनी परिसरात नर्मदेश्वर महादेव मंदिर येथे राजा शिवछत्रपती मित्र मंडळाच्या वतीने धार्मिक उत्साहात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यंदा मंडळाचे हे दुसरे वर्ष असून परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. मंदिर परिसर आकर्षक रोषणाईने सजवण्यात आला असून भक्तांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती पाहायला मिळत आहे. यावेळी अभिषेक, आरती तसेच विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. या प्रसंगी मंडळाला नवनिर्वाचित नगरसेविका सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या कार्याध्यक्ष अंकिता महेंद्र शिंदे व सामाजिक कार्यकर्ते महेंद्र अण्णा शिंदे यांनी शुभेच्छा दिल्या.
आज महाशिवरात्री आहे. सोमेश्वर कॉलनीमध्ये नर्मदेश्वर महादेव मंदिर व राजा शिव छत्रपती प्रतिष्ठान मंडळ यांनी आज आम्हाला इथे बोलवून जो काही मान सन्मान दिला त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. रिचा खूप खूप शुभेच्छा.
शिवछत्रपती प्रतिष्ठान यातर्फे विविध कार्यक्रम ठेवण्यात येतात. त्यामध्ये आज नर्मदेश्वर महाराज आज महाशिवरात्री असल्यामुळे आपल्याला भक्तिमय वातावरणात त्यांनी इथे चांगल्या कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. त्याचबरोबर महाप्रसादाचंही आयोजन केलं आहे. या परिसरामध्ये नेहमीच कार्यरत असणारे सोनवणे मामा असतील, तिडके साहेब असतील, त्याचबरोबर काटे असतील, काटे साहेब असतील, त्यांचा पूर्ण मित्र परिवार, भारद्वाजजी असतील, गुरुजी सिंग परिवार, गुप्ताजी, याबरोबर सर्वच जण इथं वेगळे वेगळे कार्यक्रम होतात आणि त्या माध्यमातून भक्तिमय वातावरण नेहमी तिथं असतं. इथे आम्हाला बोलवलं आणि आमचं स्वागत केलं त्याबद्दल राजा शिवछत्रपती प्रतिष्ठान यांचे आभार मानतो.
या दरम्यान मंडळाच्या सदस्यांनी नियोजनबद्ध पद्धतीने कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. उपस्थित भाविकांसाठी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले आहे. शिवभक्तांनी या उपक्रमाचे स्वागत करत मंडळाच्या कार्याचे कौतुक केले. सोमेश्वर कॉलनी परिसरात सध्या भक्तिमय आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. Dpa news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.